Hello friend, welcome to our channel. तर आज आपण जाणार आहे शिरगाव येथील Pratishirdi टेम्पलमध्ये आणि जाताना आपण बिर्ला गणपतीला पण व्हिजिट करणार आहे. Pratishirdi हे पुनावळेमधनं पंधरा किलोमीटरवर आहे आणि बिर्ला गणपती साडेनऊ किलोमीटर येते. तर चला आपण दोन्ही प्लेसला व्हिजिट करू आणि एक्सप्लोर करू. हॅलो फ्रेंड, आता आपण पोहोचलो आहे बिर्ला गणपती येथे. येथे पार्किंगसाठी अवेलेबल आहे स्पेस, तर तुम्ही बघू शकता इथे तुम्ही. आणि या साईडला टू व्हीलर सेक्शनसाठी आहे, तर पार्किंगसाठी अवेलेबल आहे. आणि इथून आपल्याला जावं लागेल वर स्टेअरकेसने. तर इथून तुम्ही बघू शकता इथे गणपती दिसते उंचीवर आणि इथून आपल्याला पार्क करून गाडी इथून पायी चालत जायचं आहे दर्शनासाठी. तर आता आम्ही जातोय पायऱ्यांनी वर. मंडळी
चलो.
चलो.
स्टँड आहे, ते तुम्ही बसवू शकता. तर आता आपण पोहोचलोय बिर्ला गणपती येथे. आपल्याला टोटल वन सेवन्टी नाईन पायऱ्या चढून यावं लागेल वर आणि आपल्याला असं दृश्य दिसेल वर आल्यानंतर.
गणपतीची मूर्ती बहात्तर फूट उंच आणि एक हजार टन वजनाची आहे. ती बनवण्यासाठी सिमेंट, लोहा, कॉन्क्रीट आणि तांबे यांचा उपयोग केला आहे. ही मूर्ती बनवण्यासाठी दोन वर्ष लागले. मूर्तिकार तुकाराम वर्मा आणि नरेश वर्मा यांनी ही मूर्ती घडवली. मूर्तीची स्थापना सतरा जानेवारी दोन हजार नऊ रोजी जयश्री चॅरिटेबल ट्रस्ट सरला बिर्ला यांनी केले. पुणे व जवळपासच्या ठिकाणाहून शेकडो भाविक येथे रोज बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात आणि मंदिर खूप छान आणि निसर्गरम्य आहे. तुम्ही एकदा नक्की येथे येऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ शकता.
खाली इथे सेम मोठ्या गणपतीची प्रतिकृती आहे. इथे आपण गणपतीचे दर्शन करू शकतो. येथून तुम्हाला ओल्ड मुंबई पुणे हायवे दिसेल आणि या साईडला somatane टोल नाका. इथून तुम्ही पूर्ण सिटी पण बघू शकता. वेदू, हट. गणपती बाप्पा मोरया मोरया. तर फ्रेंड, आता आपण जाऊया Pratishirdi येथे दर्शनासाठी. तर इथनं तीन ते चार किलोमीटर डिस्टन्सवर आहे. तर इथले आपण छान एन्जॉय केलंय.
Pratishirdi हे बिर्ला गणपतीपासून अगदी तीन ते चार किलोमीटर डिस्टन्सवर आहे. तुम्ही बघू शकता पुढे आपल्याला जे दिसतंय ते मंदिराचे प्रवेशद्वार आहे आणि साईडला इथे व्हेकल पार्क करण्यासाठी जागा आहे आणि बाजूला मोठे पार्किंगसुद्धा आहे, तेथे पण तुम्ही व्हेकल पार्क करू शकता.
तर फ्रेंड, आता आपण आलो आहे Pratishirdi येथे मंदिराच्या परिसरामध्ये. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे खूप छान असा परिसर आहे.
प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे. प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे. Everybody loves Sai, Sai loves everybody. Everybody loves Sai, Sai loves everybody. Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Shirdi वाले साई. प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे.
प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे.
Everybody loves Sai, Sai loves everybody.
Everybody loves Sai, Sai loves everybody.
Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai
Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Shirdi वाले साई.
प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे.
प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे. आता आपण आलोय द्वारकामाई येथे दर्शन करायला. तर द्वारकामाई हे मंदिराच्या बॅक साईडला आहे.
खाली झोली भरता साई, करता मुरादे पूरी साई. खाली झोली भरता साई, करता मुरादे पूरी साई, करता मुरादे पूरी साई. Everybody loves Sai, Sai loves everybody. Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai. प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे. प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे. Everybody loves Sai, Sai loves everybody. Everybody loves Sai, Sai loves everybody. Sai Ram Sai Ram Sai Ram.
येथे तुम्हाला प्रसादामध्ये अ, बुंदीचे लड्डू मिळेल. लाडूंचं पॉकेट शंभर रुपयाला इथे मिळते. तर तुम्ही इथे फॅमिलीसाठी घेऊन जाऊ शकता. खूप छान अशी टेस्ट आहे. तर फ्रेंड, दोन्ही प्लेसचं आपलं दर्शन छान झालेलं आहे. तुम्ही नक्की प्रतिशिर्डीला फॅमिलीसोबत येऊन दर्शन करू शकता. गुरुवारी येथे अ, गर्दी राहते अ, आणि आज ऑफ डे असल्यामुळे आमचं दर्शन अगदी अर्ध्या तासामध्ये कंप्लीट झालं आहे. तर तुम्ही नक्की एकदा प्लेसला व्हिजिट करा, बिर्ला टेम्पल आणि शिरगावचे साई साई मंदिर. तर तुम्हाला हे दोन्ही प्लेस कसे वाटले व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय.